धर्मेंद्रचा डान्स बाबा, धर्मेंद्र अमिताभ बच्चन नाचतेत ना, दाजी डान्सच करणार. दाजी इकडं लय हसू यायला लागले ते. ये पुराने खिलाड़ी है, मुंह में दांत नहीं हुआ तो क्या हुआ, चांदी बिठा दिए है. मनपूर्वक आभार महिला मंडळ. अशा ओव्या मला लय मोठे येतात, कारण माझं घराणंच गुरु घराणं असल्यामुळे असे गाणे मला खूप येतात. वा, यांचं मत आहे तुम्ही दोघांनी डान्स करायचा, माझं नाही, यांचं मत आहे. त्यासाठी मला गरीबाला तुम्ही नाचावं म्हणून हजार रुपयाचं बक्षीस ते देतात. दोन हजार आहे, दोन हजार दोघांचे दोन हजार. जोरदार टाळ्या कोणा कोणाला वाटते या दोघांनी डान्स केला पाहिजे? जोरदार टाळ्या. बघा कोण कोण अजून अजून कोण? दाजी दाजी दाजीने पहिली कळ काढली सगळ्यांसाठी. दाजी आणि पाचशे रुपये सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या अगोदर दाजीने दिले. दाजी वर यायचं आहे, स्टेजवर यायचं आहे. क्या बात क्या बात, दमाने आणा, पायात चप्पल नाही, फार फार वडू नका. दमाना दमाना. आणलं का आणलं? नमस्ते. किती? फक्त बावीस रनिंग आहे म्हणा आताशी, आहे का? नियमाप्रमाणे चौघ जण स्टेजवर, पैसे घ्या इकडे. जोर जोरदार टाळ्या महिला मंडळ साहेबांसाठी, जोरदार टाळ्या. असे सगळ्यांच्या आनंदामध्ये आनंद साजरी करणारी माणसं कमी आहेत, म्हणून खूप सुंदर गीत. वय बारीक असल्यामुळे असं होतंय, म्हणून औ मग नाचतेत ना दाजी, डान्सच करणार. दाजी इकडं लय हसू यायला लागले तेव्हा का. ये पुराने खिलाड़ी है, मुंह में दांत नहीं हुआ तो क्या हुआ, चांदी बिठा दिए है. म्हणून दात किती चमकत बघा ना, हसल्यावरती तर जास्त सुंदर दिसतात. महिला मंडळ जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. म्हणून गाणं सुद्धा दाजींनी नाचावं असंच म्हणणार आहे न का? मग बसा खाली, जाऊ द्या. गाणं झालं पाहिजे का नाही? बघा गाणं खूप सुंदर आहे. दाजी तुम्ही घाबरू नये म्हणून, अजून वयात आलेलं नाहीये. कलवऱ्या पुढे या, कलवऱ्या दाजींच्या कलवऱ्या चौघी जणी. दाजी वाटते सुन सुन म्हणून भ्यायची काही गरज नाही.
साहेब त्यांच्या घरी कार्यक्रम होता, त्यांच्या घरी स्वतःच्या, पण कार्यक्रमाच्या जवळ नाही बरं का आले. आता इथं मित्राचा, नातेवाईकाचा कोणाचा तरी कार्यक्रम असेल, है का नाही, जवळच्या माणसाचा, म्हणून आपल्या माणसासाठी अहो यायचं सोडा, पण नाचून सुद्धा दाखवलं पाहिजे. दाजी नाचलं पाहिजे तुम्ही. धर्मेंद्रचा डान्स झाला पाहिजे, धर्मेंद्र अमिताभ बच्चन ती डान्स झाला पाहिजे म्हणून म्हणायचंय. बघा, बानुबाईला लागली उचकी, कसच लागलं व्हायला, आठवण झाली खंडोबाची. इकडं करमेना खंडेरायाला, त्या बानुबाई करमेना खंडेरायाला. दाजी काय म्हणते म्हाळसराणी, बया मलुदेव माझा धोसरला बानुबाईला, आ मलुदेव माझा धोसरला बानुबाईला.
मनुदेव माझा धोसरला बानुबाईला, मनुदेव माझा धोसरला बानुबाईला,
त्या बानुबाईला लागली उचकी, कसच लागलं व्हायला, बानुबाईला लागली उचकी, कसच लागलं. इकडं करमेना खंडेरायाला, बानुबा करमेना खंडेरायाला. मलुदेव माझा धोसरला बानुबाईला, आ मलुदेव माझा धोसरला बानुबाईला.
मनुदेव माझा धोसरला बानुबाईला, मनुदेव माझा धोसरला बानुबाईला.
चला म्हाळसाच्या भेन भेन होती होत भेट, प्रेमाला आलं होत संकटच मोठ,
प्रेमाला आलं होत संकटच मोठ, प्रेमाला आलं होत संकटच मोठ.
काहीतरी बाण्यानं बोलून खोट नाट, खालच्या गडाची देव पाहत होत वाट,
खाल्ल्या गडाला देव पाहत होता वाट, खाल्ल्या गडाला देव पाहत होती वाट.
खालच्या गडाला बानू फुलाला फुलुगीन पाहत दोघ नवला ना फुलुगीन पाहत होती दोघ, दंडवट घेती पायाला बानुबाई, दंडवट घेती पायाला. महिला मंडळ नवला ना फुलुगीन पाहत होती दोघ, दंडवट घेती पायाला ती बानुबाई, दंडवट घेती पायाला. बया हा मलुदेव माझा धोसरला बानुबाईला, हा मलुदेव माझा धोसरला बानुबाईला.
मलदेव माझा धोतरला बानुबाईला, मलदेव माझा धोतरला बानुबाईला.
क्या बात है. बाई बाई लईच गोड बानू संग देवाचा जोडा, तसा होई म्हाळसाचा जीव थोडा थोडा.
तसा होई माणसाचा जीव थोडा थोडा, तसा होई माणसाचा जीव थोडा थोडा.
रोज इकडं भानुबाई भांडणाचा राडा, माझा म्हणे देवा तुम्ही नाद तिचा सोडा.
माणसा म्हणे देवा तुम्ही नाद तिचा सोडा, माणसा म्हणे देवा तुम्ही नाद तिचा सोडा.
होईल जे होईल पण मी तिच्याकडे जाईल. आ, होईल जे होईल पण मी तिच्याकडे जाईल. बोलावर ठाम राहिला मलुदेव, बोलावर ठाम राहिला. महिला मंडळ गाणं काय सांगत आहे? देवाला बानुबाईसाठी करमत नाहीये. लईच गोड बानू संग देवाचा जोडा, तसा होई माळसाचा जीव थोडा थोडा. रोज इकडं बानुबाई भांडणाचा राडा, म्हाळसा म्हणे देवा तुम्ही नाद तिचा सोडा. देव काय म्हणत आहे? होईल जे होईल पण मी तिच्याकडे जाईल. या बोलावर ठाम राहिला मलुदेव, बोलावर ठाम राहिला. ओ ताई मलुदेव माझा, मलुदेव माझा, म्हाळसा म्हणते म्हाळसा, मलुदेव माझा धोसरला बानुबाईला, आ मलुदेव माझा धोसरला बानुबाईला.
त्या बानुबाईला लागली उचकी, कसं लागलं व्हायला. हा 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 दाजी हा हा बानुबाईला लागली उचकी, कसं लागलं व्हायला. इकडं करमेना खंडेरायाला, बानुबाई करमेना खंडेरायाला. ओ ताई बया मलुदेव माझा घोसरला बानुबाईला.
आहा
हा मलुदेव माझा घोसरला बानुबाईला.
मनुदेव माझा घोसरला बानुबाईला, मनुदेव माझा घोसरला बानुबाईला.
त्या बानुबाईला लागली उचकी, कसंच लागलं व्हायला. हा, हा, हा. त्या बानुबाईला लागली उचकी, कसंच लागलं व्हायला. इकडं करमेना खंडेरायाला, बानुबाई करमेना खंडेरायाला. माळसराणी म्हणते देवाला, काय म्हणते बया?
बोला.
मलुदेव माझा धोसरला बानुबाईला. हा, मलुदेव माझा धोसरला बानुबाईला.
मनुदेव माझा घोसरला बानुबाईला, मनुदेव माझा घोसरला बानुबाईला, मनुदेव माझा घोसरला बानुबाईला,
मलुदेव
माझा घोसरला बानू.
बया मलुदेव माझा धोसरला बानुबाईला.